श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 60वा सर्ग वाचूया. कौसल्येचा विलाप आणि सारथी सुमंत्राचे तिला समजाविणे. त्यानंतर एखाद्या भूताचा अंगात संचार व्हावा तशा प्रकारे कौसल्यादेवी वारंवार कापू लागली. अचेतनाप्रमाणे होऊन पृथ्वीवर पडली. त्याच अवस्थेत ती सारथ्यास म्हणाली, सुमंत्रा, जिथं श्रीराम आहेत, लक्ष्मण आहे, सीता आहे, तिथं मला पोचव. मी आता त्यांच्याशिवाय एक क्षणही जिवंत राहू शकणार नाही. त्वरित रथ परत फिरव. तू मला दंडकारण्यात घेऊन जावंस. मी जर त्यांच्याजवळ जाऊ शकले नाही तर यमलोकाची यात्रा करीन. देवी कौसल्येचे हे बोलणे ऐकून सारथी सुमंत्राने हात जोडून तिला समजाविण्यासाठी अश्रूंच्या वेगाने अवरुद्ध झालेल्या गदगद वाणीने म्हटलं, महाराणी, आपण हा शोक, मोह व ही दुःखजनित व्याकुळता यांना सोडून द्यावं. रामचंद्र यावेळी सारा संताप विसरून वनात निवास करीत आहेत. धर्मज्ञ व जितेंद्रिय लक्ष्मणही त्या वनात श्रीरामांच्या चरणांची सेवा करण्यात परलोकसुख भोगत आहेत. सीतादेवींचं मनही रामचंद्रांच्यात जडलेलं आहे. निर्जन वनात राहूनही ते घरातल्याप्रमाणेच प्रेम व निर्भयता मिळवून प्रसन्न झाले आहेत. वनात राहिल्यामुळे त्यांच्या मनात थोडंसंही दुःख दिसत नाही. मला तर असं वाटतं आहे की जणू विदेह राजकुमारी सीतेस परदेशी राहण्याचा अभ्यास प्रथमपासूनच असावा. जशी इथल्या नगरातील उपवनात जाऊन ती फिरायची, त्याच प्रकारे निर्जन वनातही सीता आनंदाने विहार करते. पूर्णचंद्राप्रमाणे मनोहर मुखाची रमणी शिरोमणी उदार हृदयी सीता साध्वी सीता त्या निर्जन वनातही श्रीरामांजवळ बालिकेसारखी खेळून प्रसन्न असते. तिचं हृदयही श्रीरामात पूर्ण एकरूप झालं आहे. तिचं जीवनही श्रीरामांच्या अधीन झालेलं आहे. म्हणून श्रीरामांच्या शिवाय अयोध्याही तिला वनवासासमान होईल. विदेहनंदिनी सीता मार्गात येणारी गावं, नगरं, नद्यांचे प्रवाह आणि नाना प्रकारचे वृक्ष पाहून त्यांचा परिचय करून घेत आहे. श्रीराम लक्ष्मण आपल्या जवळच पाहून तिला जणू असं वाटतं आहे की आपण अयोध्येपासून एका कोसावरच हिंडण्या फिरण्यासाठी आलो आहोत. सीतेसंबंधी मला इतकंच स्मरण आहे. तिनं कैकेयीसंबंधी जे सहसा म्हटलं ते यावेळी मला नीट आठवत नाही.
या प्रकारे चुकून निघालेल्या कैकेयीबद्दलची वचने डावलून सारथी सुमंत्राने देवी कौसल्येच्या हृदयास आल्हाद देणारी मधुर वचने बोलताना म्हटले, मार्गात चालून चालून होणारे परिश्रम, वायूचा वेग, भयदाहक वस्तू पाहिल्याप्रमाणे होणारी घाबरी अवस्था आणि सूर्यप्रकाश यांनीही विदेह राजकुमारीची चंद्रकिरणांनी शोभणारी कमनीय कांती कमी झालेली नाही. उदार हृदया सीतेचं विकसित कमलाप्रमाणे सुंदर व पूर्ण चंद्रासारखं आनंददायक कांतीनं युक्त मुख कधीच मलिन होत नाही. जिच्या पायांना रंग लावलेला नाही ते सीतेचे दोनही चरण आजही लक्षारसाप्रमाणे लाल व कमलशोकासारखे कांतिमान आहेत. श्रीरामांबद्दल प्रीती असल्यामुळे त्यांच्या प्रसन्नतेसाठी जिनं आभूषणांचा परित्याग केलेला नाही ती विदेह राजकुमारी भामिनी सीता यावेळीही नुपुरांच्या झंकारानं हंसाच्या कलनादाचा तिरस्कार करून लीलाविलासयुक्त गतीनं चालत आहे. ती श्रीरामांच्या बाहुबलाच्या आश्रयानं वनात राहते आणि हत्ती, वाघ अथवा सिंह यांना पाहूनच कधीच भयभीत होत नाही. म्हणून आपण श्रीराम, लक्ष्मण अथवा सीता यांच्यासाठी शोक करू नये. आपण स्वतःसाठी व महाराजांसाठी चिंता सोडून द्यावी. श्रीरामचंद्र हे पावन चरित्र जगात सतत स्थिरच राहील. ते तिघेही शोक दूर करून प्रसन्न चित्तानं महर्षींच्या मार्गावर दृढतापूर्वक स्थित आहेत आणि वनात राहून फलमुलांचं भोजन करून पित्यांच्या प्रतिज्ञेचं पालन करीत आहेत. अशा प्रकारे युक्तियुक्त वचने बोलून सारथी सुमंत्राने पुत्रशोकाने पीडित झालेल्या कौसल्येस चिंता करण्यापासून, शोकापासून थांबविले. तरीही देवी कौसल्या विलाप करीतच राहिली. ती प्रिय पुत्रा, हाय पुत्रा, हाय रघुनंदन अशा शब्दांनी करुण क्रंदन करीतच राहिली. इथे 60वा सर्ग पूर्ण झाला. आता आपण 61वा सर्ग पुढे वाचूया. कौसल्येचे विलासपूर्वक राजा दशरथास दोष देणे. प्रजाजनास आनंद प्रदान करणाऱ्या पुरुषात श्रेष्ठ धर्मपरायण श्रीरामांच्या वनात जाण्यामुळे आर्त झालेली रडणारी कौसल्या आपल्या पतीस म्हणाली, महाराज, जरी तीनही लोकात आपलं महान यश पसरलं आहे, सर्व लोक असंच समजतात की रघुकुल नरेश दशरथ मोठे दयाळू, उदार व प्रिय वचन बोलणारे आहेत. नरेशात श्रेष्ठ आर्यपुत्र, तथापि आपण या बाबतीत विचार केलेला नाही की सुखात वाढलेले आपले दोनही पुत्र सीतेसह वनवासातील कष्ट कसे सहन करतील. ही 16-18 वर्षांची सुकुमारी तरुणी मिथिलेश कुमारी सीता, जी सुख भोगण्यासच योग्य आहे, ती वनातील थंडी, ऊन कसं सहन करू शकेल? विशाल लोचना सीता उत्तम मसाल्यांनी युक्त अशा सुंदर व स्वादिष्ट अन्नाचं भोजन घेत होती. आता ती सीता जंगलातील तांदळाच्या सुकलेला भात कसा खात असेल? जी मांगलिक वस्तूंनी सदा संपन्न राहून नेहमी गीत व वाद्य यांचे मधुर ध्वनी ऐकत असे, ती वनात मांसभक्षी सिंहांचा निनाद, अशुभ शब्द असा कसा ऐकू शकेल? इंद्रध्वजाप्रमाणे जे श्रीराम समस्त लोकांसाठी उत्सव प्रदान करणारे होते, ते महाबाहू श्रीराम आपल्या लोह अर्गलेखासारख्या मोठ्या बाहूची उशी करून कुठं झोपत असतील? त्यांची कांती कमलासमान आहे. त्यांच्या मस्तकावर सुंदर केस शोभतात. ज्यांच्या प्रत्येक श्वासास कमलांचा सुगंध येतो, त्यांचे नेत्र विकसित कमलांप्रमाणे सुंदर आहेत. त्या श्रीरामांचं मुख मी कधी बरं पाहीन? माझं हृदय निश्चयानं लोहाचंच बनलं आहे, यात काहीच संशय नाही. कारण श्रीराम न दिसल्यानं माझ्या या हृदयाचे सहस्र तुकडे कसे होत नाहीत? तुम्ही हे फारच निर्दयतापूर्वक कर्म केलं आहे की कसलाच विचार न करता कैकेयीच्या सांगण्यावरून माझ्या पुत्रांना वनात पाठविलं. यामुळं ते हे सुख भोगण्यास योग्य असूनही दीन होऊन वनातून भटकत आहेत. जर 15 वर्षांनी श्रीराम पुन्हा वनातून परत येतील तर त्यावेळी राज्य व कोश यांचा ताबा भरत सोडून देईल असं मला वाटत नाही. असं सांगतात की काही लोक श्राद्धाच्या वेळी प्रथम आपल्या दौहित्रादी बांधवांना भोजन देतात. त्यानंतर कृतकृत्य बनून निमंत्रित श्रेष्ठ ब्राह्मणांकडं ध्यान दिलं जातं. परंतु तिथं जर एखादा गुणवान व विद्वान देवतुल्य ब्राह्मण असेल तर तो अमृताचं भोजन दिलं तरी तो त्याचा स्वीकार करणार नाही. जरी पहिल्या पंक्तीसच ब्राह्मण भोजन करून उठतात तरी जे श्रेष्ठ व विद्वान ब्राह्मण असतात ते अपमानाच्या भीतीने त्या भुक्तशेष अन्नास स्पर्श करीत नाहीत. उत्तम बैल आपली शिंगे कापण्यास कधी तयार होतील का?
महाराज, याच प्रकारानं ज्येष्ठ व श्रेष्ठ बंधू आपल्या लहान भावानं भोगलेल्या राज्याचं ग्रहण कसं करील? तो त्या राज्याचा तिरस्कार नाही का करणार? ज्याप्रमाणे वाघ दुसऱ्या प्राण्यांनी आणलेलं अन्न खाण्याची इच्छा कधीच करणार नाही, याच प्रकारानं पुरुषसिंह श्रीराम दुसऱ्यानं भोगलेल्या राज्यभोगाचा स्वीकार करणार नाही. हविष्य, घृत, पुरोडाश, कुश आणि खैराचे यूप हे एका यज्ञात उपयोगी आल्यावर यातयाम म्हणजे उपभुक्त होतात. म्हणून विद्वान मनुष्य त्यांचा उपयोग पुन्हा दुसऱ्या यज्ञात करीत नाही. याचप्रमाणे निस्सार सुरा व भुवतावशिष्ट यज्ञासंबंधी सोमरसाच्या प्रमाण या भोगलेल्या राज्याचं ग्रहण श्रीराम करणार नाहीत. बलवान वाघ ज्याप्रमाणे आपल्या शेपटीस कुणीही स्पर्श केला तरी सहन करीत नाही, त्याप्रमाणे श्रीराम असा अपमान कधीच सहन करणार नाहीत. समस्त लोक एकत्र येऊन जरी महासमरसात आले तरीही श्रीरामचंद्रांच्या मनात भय उत्पन्न होत नाही. पण या तऱ्हेनं हे राज्य घेण्यात ते अधर्म मानून त्यावर ते अधिकार नाही सांगणार. जो धर्मात्मा समस्त जगतास धर्मात ठेवतो तो स्वतःच असा अधर्म कसा करील? इथे 61वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 62वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.